दादा, पंढरपूरच्या जिल्हा परिषदच्या आठ जागांपैकी अ, पाच जागा निवडून आलेल्या आहेत आणि अ, घवघवीत असं यश अ, ह्या दोन्ही राष्ट्रवादी आणि अ, तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या ह्या अ, आघाडीला मिळालेलं आहे. काय सांगाल, पहिली प्रतिक्रिया?
आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी विठ्ठल परिवार, सर्व पक्ष, पार्ट्या, मित्र परिवार यांनी तालुक्यातल्या आठपैकी सात जागा त्या ठिकाणी लढवल्या आणि सात जिल्हा परिषद गटापैकी आज पाच जिल्हा परिषदेवरती आमच्या विठ्ठल परिवाराच्या विचाराचं त्या ठिकाणी जिल्हा परिषदचे सदस्य आणि पंचायत समितीच्या सोळापैकी आठ पंचायत समितीचे सदस्य आज त्या ठिकाणी निवडून आले. आत्ताच अभिजित आबांनी सांगितलेल्या पद्धतीनं जर हे एकत्रित येण्याचं जर त्या ठिकाणी अर्ज भरायच्या अगोदर झालं असतं तरी आज एक दोन ते तीन उमेदवार गटामध्ये, जिल्हा परिषदचा एक गटाचा उमेदवार आणि दोन ते तीन पंचायत समितीचे उमेदवार चिन्ह त्या ठिकाणी पाठिंबा जरी दिला असला तरी चिन्हाचा त्या ठिकाणी काही आमच्या म मतदार असतील, कार्यकर्त्यांच्याकडून त्या भागात गावात त्या ठिकाणी बऱ्याच फटका त्या गोष्टींचा बसला आहे. आणि जर तो आम्ही एकत्रित आठवड्यापूर्वी जरी आलो असतो आणि आम्ही एकसंघपणे त्या ठिकाणी तालुक्यात त्या ठिकाणी दरम्यान जर सांगितलं असतं तर आज आमचे दहाच्या पेक्षा अधिक त्या ठिकाणी पंचायत समितीचे सदस्य दिसले असते. आणि सहावा उदाहरणासहित सांगायचं म्हणलं तर टाकळीतला एक जिल्हा परिषद गटाचा सदस्य देखील वाढला असता, कारण चिन्हाच्या फरकामुळं ते चिन्ह वर आणि खाली असल्यामुळं अडीच हजार मतं त्या चिन्हाच्या उमेदवाराला त्या ठिकाणी पडली. आणि आमच्यातले काही त्या ठिकाणी इतर मित्र पक्ष असतील हे असतील यांना एकत्रित करायला आम्हाला वेळ मिळाली असती आणि आणखी त्या ठिकाणी एक हाती सत्ता किंवा क्लिअर त्या ठिकाणी मेजॉरिटी पंचायत समितीमध्ये दिसली असती. पण ठीक आहे, यात सुद्धा जे परिवार आज तालुक्यातल्या वडीलधारी असतील, जे तीस तीस चाळीस वर्षे हा परिवार त्या त्या गावात भागात त्या ठिकाणी अखंडपणे त्यांनी खांद्यावरती धुरा परिवाराची घेऊन लढणारे वडीलधारी असतील, तरुण सहकारी असतील, आदरणीय दिलीप बापू, अनिल दादा, नागेश काका आणि असंख्य असे त्या ठिकाणी पदाधिकाऱ्यांची इच्छा होती. खऱ्या अर्थानं ही आमचा प्रयत्न त्या ठिकाणी नगरपालिकेलाच त्या दरम्यान झाला होता, पण काही गोष्टींच्या अडचणी त्या दरम्यान आल्या. पण जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीला त्या ठिकाणी एकत्रित लढायचं म्हणल्यानंतर परिवारातल्या कार्यकर्त्यांनी अतिशय ताकदीनं, जोमानं आणि एक नवचैतन्यानं आज त्या ठिकाणी निवडणुकीला सामोरं गेलो आणि एक चांगल्या पद्धतीचं यश आज या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून दिसून येतं.
पंचायत समितीला अ, दोन दोन्ही अ, जे पक्ष आहेत त्यांचे आठ आठ जागा झालेल्या आहेत आणि अ, सभापती पद हे एस सी कॅटेगरीसाठी राखीव आहे.
मंगळवेढा
अ, कोण असणार किंग मेकर?
नाही, त्या ठिकाणी जरी राखीव असलं तरी ते एकत्रित बसून चर्चा करून आज पंचायत समितीच्या सभापतीच्या आरक्षित जागा आमच्याकडे जवळजवळ दोन जागा आज या आठमध्ये निवडून आलेल्या आहेत आणि त्या बाबतीत चर्चा सगळ्यांशी एकत्रित बसून वडीलधारी पदाधिकाऱ्यांशी आणखी काही तालुक्यातल्याशी चर्चा करून पुढचा निर्णय त्या बाबतीत ठरवला जाईल.
दादा, मंगळवेढ्यामध्ये करिश्मा आपला
मंगळवेढ्यामध्ये त्या ठिकाणी आठ पंचायत समितीपैकी दोन पंचायत समितीचे गण त्या ठिकाणी आले आणि तिथं तीर्थक्षेत्र विकास आघाडी दोन गटावरती लढत होती आणि जवळजवळ पाच गणावरती त्या ठिकाणी तीर्थक्षेत्र विकास आघाडी लढत होती. त्या पाच गणापैकी दोन गणावरती त्या ठिकाणी यश मिळालं आहे. बाकीच्या ठिकाणी पराभव तीर्थक्षेत्र विकास आघाडी आणि राष्ट्रवादी आणि मित्रपक्षाला त्या ठिकाणी मिळालं आहे. तिथल्या पराभवाची जमे जबाबदारी उमेदवाराच्या बरोबरच आम्ही त्या ठिकाणी त्यांचं सहकार्य या नात्यानं आम्ही स्वीकारतो.